आंबेडकरी फुले चळवळीमध्ये, शाहू महाराजांच्या चळवळीमध्ये जे काम करणारे आमचे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, त्यांच्या प्रतिनिधिक स्वरूपाची बैठक आज या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राध्यापक असोसिएशनचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. मागासवर्गीय कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी आहेत. आंबेडकरी ज्या काही संस्था असतील त्या संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे सगळे लोक आहेत, ज्याला आम्ही ओपिनियन लीडर म्हणतो, ज्यांच्या मताला समाजामध्ये सन्मान आहे, अशा लोकांना बोलवण्याचा आजच्या बैठकीमध्ये आम्ही प्रयत्न केलेला आहे. काही गैरसमज लोकांमध्ये निर्माण झालेले आहेत आणि या दृष्टिकोनातून आम्ही सतत मागच्या पंधरा दिवसापासून आमचे जे तमाम कार्यकर्ते आहेत, आमचे विचारवंत आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत, त्या लोकांशी चर्चा करून, त्या लोकांना कन्व्हिन्स करून त्यांचं मत जे आहे ते विकासाच्या दृष्टिकोनातून नितीनजी गडकरी यांना वळवण्याच्या दृष्टिकोनातून सतत मागच्या पंधरा दिवसापासून एक मोठी चमू आमची जी आहे ती या ठिकाणी काम करत आहे. आणि मला गडकरी साहेबांना या ठिकाणी अत्यंत गर्वानं सांगावंसं वाटतं की सर, हे वातावरण जे गढूळ झालेलं आहे ते हळूहळू आता शमत होत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याचा जवळपास पंचवीस टक्के पॉझिटिव्ह परिणाम हा दिसून आपल्याला निवडणुकीच्या मतामध्ये दिसून पडतो. मित्रांनो, नागपूर शहर जे आहे या शहराला दोन व्यक्तींनी जगाच्या नकाशावर पोहोचवलेलं आहे. एक व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या नागपूर शहरामध्ये बौद्ध धम्माची दीक्षा देऊन या जगाला, या नागपूरला जगाच्या नकाशावर पोहोचवलं. आणि मला सांगायला अत्यंत गर्व होतो, अभिमान वाटतो की माननीय नितीनजी गडकरी यांनी ज्या पद्धतीनं केवळ नागपुरात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये भौतिक, वैद्यकीय आणि विविध इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रामध्ये जो काही विकास केलेला आहे त्या दृष्टिकोनातून आणि नागपुरामध्ये मागच्या साठ वर्षात जेवढे कामं झालेली नाही आहेत तेवढे कामं नागपुरात करून नागपूरला जगाच्या नकाशावर पोहोचवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून निवडणुकांमध्ये ज्या माणसाने इतके मोठं काम, म्हणजे आता येणारी आमची पुढची जनरेशन जी आहे त्या जनरेशनसाठी सुद्धा म्हणजे येणाऱ्या पंचवीस वर्षाचा बॅकलॉग सुद्धा त्यांनी आता भरून काढलेला आहे. आणि म्हणून त्या व्यक्तीला पुन्हा आपण या ठिकाणी आपला प्रतिनिधी म्हणून पाठवणं हे आपलं सगळ्यांचं एक आद्य कर्तव्य आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ही नागपूर शहराची जी निवडणूक आहे निवडणूक जी आहे माझे स्वतःचे काही मत आहे, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळ्या लोकांचे काही राजकीय मत आहेत, सामाजिक मत आहेत, परंतु ही लढाई नागपूरची जी आहे ती काँग्रेस वर्सेस भाजप अशी लढाई नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. ही पक्षांतर्गत लढाई नाही आहे. तर आपल्या लक्षात येईल की केवळ ज्यांच्या नावातच विकास आहे, पण ज्यांनी कृतीतून विकास घडवला त्या दोन व्यक्ती व्यक्तीमधली ही लढाई आहे, तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जे लोक नागपूरमध्ये राहतात, आता आमचा जन्म झाला आणि आपण सगळ्या लोकांचा जन्म नागपूर शहरामध्ये झालेला आहे आणि नागपूरचा विकास कसा झालेला आहे ते सुरुवातीपासून आपण पाहिलेलं आहे, मागच्या सगळ्या तीस चाळीस वर्षाच्या कालखंडापासून किंवा मागच्या स्वातंत्र्यापासून ज्या पक्षाचे खासदार या ठिकाणी निवडून आले त्यांचे काम आणि मागच्या दहा वर्षात नागपूर शहरामध्ये झालेलं काम हे जर आपण लक्षात ठेवलं तर मागच्या पंचवीस वर्षात निवडून आलेले नाकर्ते खासदार आणि त्याचा संपूर्ण अनुशेष मागच्या दहा वर्षात भरून काढणारे खासदार यामध्ये ही लढाई आहे, तुम्ही आम्ही या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि केवळ दलित आणि मुस्लिम यांच्या मताची गोळाबेरीज करून निवडून येण्याचं स्वप्न काही लोक पाहत आहेत, परंतु त्यांच्या विरुद्ध नागपुरातील शैक्षणिक, सांस्कृतिक आणि भौतिक स्वरूपाचा जो विकास झालेला आहे याची गोळा गोळाबेरीज बेरीज करून या विकासाच्या भांडवलावर निवडून येण्याचा संकल्प ज्यांनी केलेला आहे त्यांना आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे की नाही याचा विचार तुम्हा आम्हा सगळ्या लोकांना या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून केवळ नागपूरचा खासदार म्हणून त्यांच्या कर्तृत्वाची त्यांच्या कर्तृत्वाची दखल जी आहे ती पूर्ण संसदेमध्ये, पार्लमेंटमध्ये सगळ्या पक्षाच्या खासदारांनी त्यांचं सर्वांनी अभिनंदन करून या ठिकाणी त्यांना त्यांचं अभिनंदन संसदेमध्ये केलं आणि संपूर्ण देशामध्ये एक विकास पुरुष म्हणून ज्यांच्या नावाची त्यांनी गणना केली आणि सगळ्याच पक्षामध्ये त्यांच्या कामाबद्दल सगळ्या लोकांनी त्यांची दखल घेतली, स्तुती केली. असे व्यक्ती आज आपले प्रतिनिधी आहेत, ही आपल्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून कोणताही जात, कोणताही धर्म, पक्ष हे सगळे बाजूला ठेवून.